नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
माडग्याळमध्ये जळालेला टीसी अवघ्या चोवीस तासात बसवल्यामुळे सर्वत्र आमदार गोपीचंद पडळकर यांचे अभिनंदन होत आहे. यापूर्वी शेतकऱ्यांना टी सीसाठी महिनोन महिने ताटकळत बसावे लागत होते. मात्र आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रशासन व वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच खडसावल्यामुळे हा बदल घडून आला आहे. माडग्याळचे नेते लिंबाजी माळी तसेच जय भारत न्यूजचे प्रतिनिधी अंबादास चौगुले यांनी जळालेल्या टी सी संदर्भात आमदार पडळकर यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यानंतर तातडीने हा टी सी बसवण्यात आल्याने शेतकऱ्यांनी आमदारांचे अभिनंदन केले आहे, तसेच आभारही व्यक्त केले आहे.
हां, मी अ, मा माझं नाव सीताराम माळी आणि मी शेतकरी आहे आणि आमचं अ, शेतीसाठी वीज आपण वापरतो. तर अ, खडी क्रिशर ग्रुपमधील आपलं टी सी असताना काल रविवारी संध्याकाळी आठ वाजता टी सी जळाला जळाले असं अंदाज आल्यावर आपण वायरमन लोकांना आणून दाखवले आणि त्यांनी म्हटले टी सी पूर्णपणे जळाले आणि निकामी झाले असं अंदाज आल्यामुळे आपण त्वरित गोपीचंद पडळकर साहेबांना आपण संपर्क साधलो. संपर्क साधल्यावर त्यांनी का त्यांनी म्हटले तुम्हाला चोवीस तासाच्या आत टी सी तयार होऊन बसवण्यात येईल असं ग्वाही दिले. त्यां त्यांनी म्हटल्याप्रमाणे चोवीस तासाच्या आत टी सी बसवून आणि ते चालू करण्यात आलेले आहे. सध्या आपल्याला करंट चालू आहे आणि त्यांनी इलेक्शन मौसममध्ये इलेक्शन टाईममध्ये त्यांनी आम्हाला सांगत होते की जाहीरनाम्यामध्ये सांगत होते की आपण शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे त्रास देता दे देणार नाही आणि लाईट टी सी ह्याच्याबद्दल आणि त्यांना त्यांचं ह्याच्याबद्दल त्याचं बिल बिलाबद्दल बी त्रास होत हो म्हणजे देऊ देणार नाही असं सांगत होते आणि त्यांनी दिलेल्या शब्द दिलेले शब्द पाळले पाळल्यामुळं आज आमच्या शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचा आभारी मानतो, एवढंच.